हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी जेव्हा ओरिफ्लेमच्या फेशियलचा व्लॉग टाकला तेव्हा मला खूप जणांनी म्हटलं की तुमच्याकडे कोणतं ओरिफ्लेमचे प्रोडक्ट आहेत, कोणते कोणते प्रोडक्ट आहेत, त्यांचा व्हिडिओ नक्की बनवा. तर मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर माझ्याकडे कोणते कोणते ओरिफ्लेमचे प्रोडक्ट आहेत तर ते मी आता आज दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी हे ओरिफ्लेमचं इसेन्शियलचं कोल्ड क्रीम आहे माझ्याकडे, जे की अजूनपर्यंत फोडलेलं नाही. आता हे हिवाळ्यामध्ये फोडावं लागेल, जेव्हा हिवाळा येईल तेव्हा. हे इसेन्शियलचं कोल्ड क्रीम म्हणजे आपण हे ॲज अ मॉइश्चरायझर म्हणून वापरू शकतो. Okay, with vitamin E, canola oil आणि बटर असं आहे त्याच्यामध्ये. ओके, आणखी हे ऑन कलरचं माझ्याकडे फाउंडेशन आहे, जे की मी प्रत्येक कार्यक्रम, कोणताही कार्यक्रम असो, मी हेच फाउंडेशन यूज करत असते. मला खूप जणांनी विचारलं की तू एकदम कार्यक्रम असला की एकदम चेहऱ्यावरती काय लावते बा, तर काय अप्लाय करते की तुझा चेहरा एकदम स्ट्रक्चर बदलून जातं. तर हेच आहे त्याच्या मागचं कारण हेच आहे. ऑन कलरचं फाउंडेशन, पॉवर ऑफ फाउंडेशन आहे. मला आठवत नाही आता मी कितीला घेतलेलं वगैरे, पण हे जे प्रोडक्ट आहेत सगळे हे महागच असतात ओरिफ्लेमचे. आणि हे सुद्धा ऑन कलरचं कॉम्पॅक्ट पावडर आहे. ही कॉम्पॅक्ट पावडर असं काहीसं फुल येते याच्यामध्ये आणि असं इथे आरसा पण येतो बघा, असा आरसा येतो, त्याच्यावरती धूळ बसलेली आहे, धूळ नाही पावडरच आहे ती, पावडर लागलेली आहे. आणि असं ही कॉम्पॅक्ट पावडर आहे जे की मी फाउंडेशन लावल्यानंतर अप्लाय करत असते. सगळ्यात आधी हे बघा, हे आहे ओरिफ्लेमचं प्रायमर, जे की मेकअपच्या आधी लावत असतात. हे खूप 500-600 रुपयाला, एवढंसं 500-600 रुपयाला असते. आणि हे प्रायमर मेकअपच्या आधी अप्लाय करायचं असतं. आणि याच्यामध्ये ना बारीक बारीक असं स्किन चमकते त्याने, असं हे प्रायमर आहे. म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्हाला जर आवडल्यास तुम्ही बोलवू शकता, कारण खूप छान रिझल्ट आहेत या प्रायमरचे. हे आहे ओरिफ्लेमचं प्रायमर. हे इथे Oriflame दिलेलं आहे. इथे माहीत नाही का बरं घासल्या गेलं ते प्रोडक्ट, तर तिथलं निघालं, पण इथे Oriflame आहे बघा, Oriflame.
नाही दिसत, किती केलं तरी नाही दिसत. आणि हे आहे Oriflameचं, काय म्हणतात त्याला, कन्सिलर. खूप छान आहे, खूप छान, एकदम व्हाईट कन्सिलर आहे Oriflameचं, जे की तुम्हाला दिसलंच असेल. झाकण टिचलेलं आहे, कारण या प्रोडक्टला भरपूर वर्ष झालेले आहे. आणि हे बघा, खूप छान कव्हरेज देतं, खूप छान. सी the look, बघा जिथं लावलेलं आहे ना तिथली स्किन आणि इथली स्किन फरक दिसू शकतो तुम्हाला. इथे व्हाईटच आलेलं आहे, इकडची वेगळी आहे. आणखी आता काय सांगू तुम्हाला या पेन्सिलची गोष्ट. ही जी पेन्सिल आहे एवढीशी दिसत आहे तुम्हाला, ही पण Oriflameची पेन्सिल होती, जी की एवढी मोठी आली होती. आणि ती हे होती म्हणजे दोन होत होतं त्याने, I liner पण होत होतं आणि काजळ पण होत होतं, जी की माझ्याच्याने तुटलेली आहे. आणि याच्या आतमध्ये आता आहे काजळ, जे की मी असं वरती ढकलल्याने की कसं तरी निघते आणि मी लावत असते कधीतरी. एवढीशी कांडी राहिली आहे, मी व्हिडिओमध्ये दाखवलं, सॉरी हा, मला हसायला येत आहे, पण खरंच हसण्यासारखी गोष्ट आहे. एवढी मोठी कांडी आली होती, जी की दोन वेळा म्हणजे दोन अप्लाय करू शकतो आपण, आयलायनर म्हणून पण अप्लाय करू शकतो आणि काजळ म्हणून पण अप्लाय करू शकतो. ही अशी ही काजळ पेन्सिल आहे. आणखी मेकअपमध्येच हा ब्लश वगैरे हे Oriflameचं नाही, मी आधीच सांगते, Oriflameचं नाही. हा ब्लश आहे जो की मी मेकअप करताना यूज करत असते, ब्लश आणि हे काहीतरी आय शॅडो वगैरे हे आहे पॅलेट, याच्यामधून यूज करत असते. आणि भरपूर अशा माझ्याकडे Oriflameच्या लिपस्टिक आहेत. हे आहे मजेंटा कलरची, अर्ली ब्राऊन, हे आहे रोमॅन्टिक पिंक, ही आहे सॅसी रेड. अशा काहीशा आहेत ज्या की मी तुम्हाला दाखवून देते. हे बघा, सॅसी रेड अशी आहे, रेड कलरची. ही अशी आहे काहीशी रोमॅन्टिक पिंक.
आणि मजेंटा कलर असा आहे काहीसा आणि अर्ली ब्राऊन, एकदम ब्राउनिश आहे, एकदम ब्राऊन ब्राऊन आहे. आणि रोमॅन्टिक पिंक कुठे गेली? रोमॅन्टिक पिंक. अशा प्रकारचे 4-5 माझ्याकडे लिपस्टिक आहेत ओरिफ्लेमच्या, ह्याच मी लावत असते. आणि ह्या मी लिपस्टिक डेली यूजला लावते. आणि मी आता Oriflameचे प्रोडक्ट यूज करून मला लगभग 10 वर्ष झालेले आहेत आणि मला कसलाच साईड इफेक्ट चेहऱ्यावरती म्हणा किंवा कशावरती दिसून आलेला नाही आहे. आता लिपस्टिक पॅलेट खोललं म्हणून मला एक लिपस्टिक दिसली, ही आहे एक ऑरेंज कलरची, जी की Oriflameची नाही आहे. ओके, ह्या दाखवलेल्या ह्या Oriflameच्या आहेत. ह्या बघा लिपस्टिक याच्यावरती आहे, तुम्हाला दिसेल नाही. बघा याच्या मागून Oriflameच्या मागून असं स्टिकर असते आणि त्याच्यावरती Oriflame नाव असतं. अशा प्रकारे माझ्याकडे कलेक्शन आहे. आणखी एक लिपस्टिक दिसली मला, जी की लिक्विड लिपस्टिक आहे. आणि ही लिपस्टिक मी चांगला कार्यक्रम असला की छान असे अप्लाय करत असते. आणि ही लिक्विड लिपस्टिक आहे जी की मस्त रेड कलरची आहे आणि मला खूप आवडते. ही एकच आहे माझ्याकडे लिक्विड लिपस्टिक. मेकअपचं सामान जास्त नाही, जेवढं Oriflameमधून घेतलं तेवढंच घेतलं, तेवढंच यूज करते मी. कारण त्याच्यामागचं हे आहे की मी रिस्क नाही घेत, कारण आपण कुठलंही प्रोडक्ट धरलं, उचललं आणि घेऊन आलो रस्त्यावरचं आणि ते चेहऱ्यावरती लावल्यानंतर साईड इफेक्ट आले तर मला ते अजिबात पटत नाही. आणि मी कधीही कोणतंही प्रोडक्टवरती इन्व्हेस्टमेंट करायच्या आधी ते प्रोडक्ट चांगल्या कंपनीचं वगैरे बघूनच घेते. चेहऱ्यावरती अप्लाय करावं लागते म्हणून मेकअप प्रोडक्टमध्ये मी लवकर इन्व्हेस्टमेंट करत नाही, कारण मला माहीत आहे साईड इफेक्ट झाले तर बघा असं काहीसं होतं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट ही आहे Oriflameची, काय म्हणतो त्याला, Oriflameचं फेशियल किट, जे काही मी तुम्हाला Oriflameचं फेशियल कसं करावे हे दाखवलेलं आहे. Oriflameचं फेशियलमध्ये सगळ्यात महाग जी क्रीम आहे म्हणजे फेशियल किट हीच आहे माझ्याकडे सगळ्यात महागीचं Oriflameचं. आणि Oriflameवरती दर महिन्याला ऑफर असतात, त्या ऑफरमध्ये पण तुम्ही प्रोडक्ट घेऊ शकता. आणखी माझ्याकडे एक Oriflameचा शुगर स्क्रब आहे जो की इकडे ठेवलेला आहे. एवढेच प्रोडक्ट आहेत Oriflameचे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला कमेंट्स करून नक्की कळवा. आपल्या चॅनलला असेच प्रेम देत राहा. Thank you so much. Thanks for watching. Thank you so much. Thanks a lot.